आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी उद्धव ठाकरेंनी स्वबळाचे संकेत दिले आहेत. त्यासाठी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना बळ वाढवण्याच्या सूचनाही उद्धव ठाकरेंनी केल्या आहेत. मात्र त्यांच्या आमदार खासदारांच्या मनात नेमकं काय सुरू आहे याबाबत आता चर्चा सुरू झाल्या आहेत. याला कारण बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आयोजित केलेल्या मेळाव्याला काही आमदार आणि खासदारांनी दांडी मारली. त्यांच्या अनुपस्थितीमुळे चर्चांना मात्र उधाण आलेलं आहे. पाहूया.
बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त शिवसेना ठाकरे पक्षानं आयोजित केलेल्या मेळाव्याला काही आमदार आणि खासदारांनी दांडी मारली. खासदार आमदारांच्या अनुपस्थितीनं अनेक चर्चांना उधाण आलं. ठाकरेंच्या शिवसेनेचे 4 खासदार आणि 3 आमदारांसह 2 माजी आमदार या मेळाव्याला अनुपस्थित होते. यवतमाळ वाशिमचे खासदार संजय देशमुख, हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर, परभणीचे खासदार बंडू जाधव आणि ईशान्य मुंबईचे खासदार संजय दीना पाटील हे मेळाव्याला आलेच नाहीत. तर दिलीप सोपल, बाबाजी काळे आणि राहुल पाटील हे आमदार सुद्धा मेळाव्याला गैरहजर होते. या व्यतिरिक्त माजी आमदार राजन साळवी आणि वैभव नाईक यांनी सुद्धा मेळाव्याकडे पाठ फिरवली. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी यावर संतप्त प्रतिक्रिया दिली. आमच्या मतांवर डाका टाकून झालाय, आता पक्षांवर टाकतायत अशा शब्दात पटोलेंनी प्रतिक्रिया दिली आहे.
आपने मनमोहन सिंह साहब का जो शेर था वो अभी उनके जाने के बाद बड़ा फेमस हुआ, मेरी खामोशी को क्या बोला। <laughs> तो हमारी कांग्रेस की भूमिका, हमारे खामोशी को आप गलत ना समझे। हमारी खामोशी कई सवालों का जवाब देने वाली है, तो इसलिए खामोशी कभी कभी खामोशी काम में आती है और कांग्रेस सब देख रही है, तो इसमें हमको कोई जवाब देने का जरूरत नहीं है।
आमदार खासदारांच्या अनुपस्थितीला उदय सामंतांच्या वक्तव्याची पार्श्वभूमी असल्याची चर्चा सुरू झाली आहे. दावोस दौऱ्यावर असताना उदय सामंतांनी खळबळजनक दावा केला होता. ठाकरेंचे शिवसेनेतले आमदार आणि खासदार एकनाथ शिंदेंच्या संपर्कात असल्याचा मोठा दावा सामंतांनी केला होता. त्यावर मुंबईत दाखल झाल्यावर सुद्धा उदय सामंत आपल्या दाव्यावर ठाम होते.
रत्नागिरीपासून उबाठाला खिंडार पडायला सुरुवात होते आणि त्याचा पहिला ट्रेलर उद्या तुम्ही रत्नागिरीमध्ये बघाल. मी जे काल सांगितलं की 4 उबाठाचे आमदार, 5 काँग्रेसचे आमदार, 3 उबाठाचे खासदार, 10 माजी आमदार आणि असंख्य जिल्हा प्रमुख हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये सामील होत आहेत.
एकनाथ शिंदेंच्या फुटीनंतर उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसला. आमदार खासदारांसह शिंदे भाजपसोबत सत्तेत सामील झाले होते. त्यानंतर नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिंदेंनी पक्षावरची आपली पकड मजबूत असल्याचं दाखवून दिलं. आता ठाकरेंकडे असलेल्या लोकप्रतिनिधींसाठी सुद्धा शिवसेना शिंदे पक्ष रेड कार्पेट अंथरायला तयार आहे. त्यामुळे येत्या काळात पुन्हा एकदा ठाकरेंना धक्का देण्याची तयारी शिंदेंनी केली आहे का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.
Krishnath Patil, Zee 24 Taas, Mumbai.